गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद म्हणजे modak, पण त्यात त्यातल्या त्यात उकडीचे मोदक तर फारच प्रिय. असेच मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक कसे बनवायचे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते रुपाली's किचन रेसिपीमध्ये. सर्वप्रथम मी इथे मोदकाचे सारण तयार करून घेणार आहे. मी इथे एक चमचा साजूक तुपामध्ये एक वाटी खवलेले नारळ परतून घेते आहे. दोन ते तीन मिनिटे आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता मी इथे ॲड करते आहे अर्धी वाटी गूळ. गूळ व्यवस्थित वितळून त्याचे पाणी आटवून घ्यायचे आपल्याला. पाणी इथे आटले गुळाचे व्यवस्थित. आता मी इथे चिमूटभर जायफळ पावडर ॲड करते आहे. त्यानंतर मी इथे ॲड करते आहे अर्धा चमचा वेलची पावडर, अगदी चिमूटभर मीठ, एक चमचा मी इथे खसखस घालते आहे. सगळं साहित्य आता आपण मिक्स करून घेणार आहोत. सारण आता इथे तयार झालं आहे आपल्याला. सारण थंड होईपर्यंत आपण मोदकाची उकड करून घेऊया. मी इथे पॅनमध्ये अर्धी वाटी पाणी घालते आहे. अर्धा चमचा इथे मी साजूक तूप टाकते आहे आणि चवीनुसार थोडेसे मीठ. पाण्याला तर उकळी आले आहे. आता मी याच्यामध्ये तांदूळाची पिठी टाकते आहे. इथे मी अर्धी वाटी तांदूळाची पिठी वापरते आहे. पीठ टाकल्याबरोबर आपल्याला हलवून घ्यायचे आहे, नाहीतर पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात. पीठ आता इथे तयार झाले आपलं. पाच मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. थोडे कोमट असतानाच आपल्याला इथे उकड ही मळून घ्यायची आहे, जेणेकरून आपले modak तुटणार नाही. modak करायला घेऊया आपण. इथे मी एक छोटा गोळा घेतला आहे. मी इथे लाटून पारी तयार करते आहे. तुम्ही हातावरही पारी तयार करू शकतात. पारी इथे तयार झाली आपली. अशा तीन बोटांच्या सहाय्याने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. जवळजवळ अशा कळ्या कळ्या आपल्याला दाबून पाडून घ्यायच्या आहे, चिटकवून घ्यायच्या एकमेकांना अशा. आता आपण इथे सारण भरूया. व्यवस्थित सारण भरायचं आहे आपल्याला. सारण भरून झाल्यावर आपल्याला सर्व कळ्या अशा जवळजवळ करून वरच्या बाजूला दाबत घेऊन असे एक वरती टोक तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला modak इथे तयार होईल. वरती जर एक्स्ट्रा पीठ असेल ते आपण ते काढून घेऊया. इथे आपले modak तयार झाले आहे. मी वरती इथे केसर लावले, केसरने छान रंग येतो म्हणून. मी इथे पाणी आधीच उकळायला ठेवले आहे. आता इथे आपण दहा मिनिटे आपले modak वाफवून घेऊया झाकण ठेवून.
दहा मिनटे झाले आहे आणि आपले इथे मोदक इथे छान तयार झाले आहे. तुम्ही बघू शकतात केसरला किती सुंदर रंग आला आहे. किती छान मऊ आणि सुंदर असे आपले मोदक इथे तयार झाले आहे. जे पहिल्यांदाच उकडीचे मोदक बनवणार आहे ती ही रेसिपी नक्की एकदा फॉलो करा. बघा किती छान आपले मोदक इथे तयार होतील. मोद मोदक असा मधोमध फोडून त्यावर साजूक तूप घालून छान गरमागरम मोदकाचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.